ह्याच्या अजिबात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. थोडंसं फास्ट प्रोसेस असते, पण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आत्तापर्यंत तुम्ही जर बघितलं असेल तर आपल्या चॅनलवरती खूप सारे रेसिपीचे व्हिडिओज आलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही नेहमी बघत सुद्धा असता, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे येत असतात. तसं तर तुम्हाला आता थंबनेल बघून माहितीच झालं असेल की आज मी कोणती रेसिपी बनवणार आहे आणि तुम्हाला त्याचं नवलसुद्धा वाटत असेल की मी थंबनेलमध्ये सांगितलं होतं की अजिबात दूध न वापरता आपण गुळाचा शिरा बनवणार आहेत आणि तो सुद्धा मऊ आणि लुसलुशीत. बऱ्याच वेळा काय होतं ना की महिलांना असं वाटत असतं की खूप सारं दूध घातल्याच्या नंतर शिरा जो आहे तो मऊ लुसलुशीत होत असतो, पण अगदी तसं काहीही नसतं. दूध न वापरता सुद्धा तेवढा शिरा आपला मऊ लुसलुशीत होत असतो. पण तसं होण्यासाठी काय करावं लागेल त्यासाठी मी 2 ते 3 टिप या चालू प्रोसेसमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा समजेल की अजिबात दूध न घालता हा शिरा मऊ आणि लुसलुशीत कसा होतो. गुळाचा शिरा बनवण्यासाठी लागणारं साहित्य: गावरान तूप, गूळ, इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत आणि बारीक रवा. तर गुळाचा शिरा बनवताना सगळ्यात अगोदर आपल्याला रवा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. पण दुसरीकडे आपल्याला हा जो गूळ आहे तो पाण्यात घालून एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे, ज्यामुळे जो गूळ आहे आपला तो वितळला जातो. इथे मी तुम्ही जर बघितलं असेल तर एक वाटी भरून रवा घेतलेला आहे आणि पाणी इथं अर्धा तांब्या घातलेला आहे. आता हा रवा आपण अजिबात तूप न घालता छान भाजून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अजिबात तूप घातलेलं नाही तरीसुद्धा आपल्याला हा छान जोपर्यंत फुलत नाही, त्याला थोडासा लालसर रंग येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पण लक्षात ठेवा की हा करपला नाही गेला पाहिजे. इकडे जर बघितलं तर मी पातेल्यामध्ये मग असे पाणी ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये आता हा गूळ जो आहे तो घालून घ्यायचा. हे दोन्ही प्रोसेस जे आहेत ते आपल्याला ते सोबतच करायचे आहेत. त्याला अजिबात इकडचा गॅससुद्धा अजिबात बंद नाही करायचा. तर आता पटकन हा जो रवा आहे तो मी भाजून घेते. मऊसूद शिरा व्हायचा असेल तर त्यासाठी आपल्याला बारीकच रवा घ्यायचा आहे, ही पहिली टीप आहे. आणि दुसरी जी आहे ती आपल्याला हा जो रवा आहे त्याच्यात अजिबात तूप न घालताच भाजून घ्यायचा आहे. आपण सत्यनारायणाचा जेव्हा शिरा बनवत असतो तेव्हा आपण काय करतो ना की तूप घालून भाजत असतो, पण इथे आपल्याला तसं करायचं नाही, तूप न घालताच भाजायचं आहे. ही आपली दुसरी टीप आहे. आणि तिसरी जी टीप आहे ती ही आहे की तुम्ही किती रवा घेतलाय त्याला तुम्हाला किती पाणी लागणार आहे तेच पाणी तुम्हाला या गुळामध्ये घालायचं आहे. कमी पाणी घालायचं नाही आहे किंवा जास्त सुद्धा नाही घालायचं. जर समजा कमी पडलं तर तुम्ही जर थंड पाणी घातलं तर तुमचा रवा जो आहे तो कडक होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला जितकं पाणी लागते ते अगोदरच तुम्ही ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. इकडे जर तुम्ही बघितलं तर रवा आपला छान भाजलेला आहे, फुललेला सुद्धा छान आहे आणि इकडे पाण्याला सुद्धा आता उकळी आलेली आहे. इकडचा गॅस बंद करून घ्यायचा. ही प्रोसेस थोडीशी फास्ट आहे आणि इकडचा गॅस अजिबात बंद न करता हे गुळाचं जे पाणी आहे ते थोडं थोडं घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी अजिबात थंड होऊ द्यायचं नाही, गरम आहे तोपर्यंतच आपल्याला हे पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी हे पाणी व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स करून घेते. आणि आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये मगाशी जे मी ड्रायफ्रूट्स दाखवले होते ते घालायचं, सोबतच तूपसुद्धा घालायचं आणि हे राहिलेलं जे गुळाचं पाणी होतं ते सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्याच्या अजिबात गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. थोडंसं फास्ट प्रोसेस असते, पण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये जर तुम्ही दूध घातलं तर काय होतं ना की आपण गूळ घातलेला असतो त्यामुळे ते दूध फाटलं जातं आणि जी शिरा बनवतो आपण त्याची चव जी आहे ती बदलते. आपल्याला काय वाटतं ना की बऱ्याच वेळा दूध घातल्यामुळे शिरा मऊसूद होतो, पण जर तुम्ही प्रसादाचा शिरा बनवत असाल तर ठीक आहे, दूध घातलं तर हरकत नाही, कारण त्यात आपण साखर घालत असतो. पण गुळाचा शिरा जेव्हा बनवत असतो तेव्हा शक्यतो तर तुम्ही दूध अजिबात घालूच नका. शक्यतो म्हणण्यापेक्षा तर नाही घातलं तरच बेस्ट आहे, कारण त्याची चवसुद्धा तेवढी चांगली लागत नाही. आणि अशा प्रकारे आपला आता शिरा जो आहे तो तयार झालेला आहे. अगदी मऊसूद सुद्धा झालेला आहे, अजिबात कडक झालेला नाही. तुम्ही बघू शकता की हा शिरा जो आहे तो किती मऊसूद झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा हा जो शिरा आहे गुळ घातलेला तो नक्की बनवा, तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडेल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आत्तापर्यंत तुम्ही आपल्या या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच लाईकसुद्धा करा. पण ही जी रेसिपी आहे ते तुम्ही नक्की बनवून बघा. पण तुम्ही बनवलेली रेसिपी कशी झाली ही सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.